मम्मी व पप्पा, काका, बाबा गा. अबे का झाला बे गण्या भाऊ? नको विचारू डेंग्या, का झाला मले सांगीन बापू तुले तर बापू माझ्यासोबत तूही बसशील पेवाले. अबे ढंगानं रडत आहे नशेस. उ, ई, ई, का बे हा? चांगला डोकसा आपटू आपटू लढ ना. डेंगू, तू माझा मित्र होस का दुश्मन? इकडे तुझ्या भावाच्या दिलावर 500 बाणं खुपसले आहेत आणि तुला माझी मजाकबाजी सुचते का बे? हा, आता समजला पाय मले. लडकी का चक्कर है बाडू भैया. बाडू म्हण नाही तर बाबू, पण आता मी नाही होत बेकाबू. हिरो भेटला असेल तिले म्हणून तर सोडलं बे मले. अबे सोडलं तर सोडलं, आता बाटली खतम करून चाल घरी. माझ्या पप्पानं मटण आणलं नाही गण्या भाऊ. बढ़िया दोनों भाई मिलके मटन खाएंगे और मस्त पैकी सो जाएंगे भाऊ. कसा झोपू डेंग्या, डोळे लावलो का तेज दिसते. अबे तर तिला मारणं बी it फेकून. कशी होती बे माझी सविती, त्या कार्या पोराने येऊन पटवलं बे तिले. थोडीशी अक्कल नव्हती का बे तिले? भुऱ्याला सोडून कार्याकडे गेली लमची. अबे गण्या भाऊ, तुझी वाली तर पुरा गावाला पोसत होती बे. बापा गा, ही एवढी लोफर निघली का बे? माये व, मी तिला शिद्दत न प्यार केलो व, माझ्या ढोंगणात बोट कुचकून ते गेली व. बे गण्या भाऊ, तू टेन्शन नको घेऊ. कसा नको घेऊ भाऊ टेन्शन? असा फोटो काढून टाक स्टोरीवर मेन्शन, दिसलो पाहिजे मी तिला सॅड. सविते व्हेरी बॅड, व्हेरी बॅड. अरे जाऊ दे ना गण्या भाऊ, मधातले 2 हप्ते तर ते माझ्यासोबतच होती बे. का? म्हणजे माझ्यासोबत रात्रभर तुझ्या गोष्टी सांगत होती. 90 संपली, निपई संपली, संपली एक पूर्ण बाटल बियर. सविते देख ना इधर, your lover is here. धोड्यात गेला, 3 बाटलामध्ये इंग्लिश, चौथी बाटल पेल्यावर फ्रेंच बोलते का स्पेन? My dear Savita, म्हणतो तुझ्यासाठी कविता. पुरा लुटून सोडलं बे मले. गण्या भाऊ, तू टेन्शन नको घेऊ, उद्याच्या सकाळी मी तुला तिच्या घरी नेतो. कसा कसा सोडलं माझ्या भावाले, पाहून टाकीन मी तिले ना तिच्या बापाले. तू आता उठ बरं, चल बरं घरी. मले माहित आहे ते आताही कचरा पेटी जवळ त्या कारासोबत असेल. तर मग उठ ना गण्या भाऊ, चल ना तेथी जाऊन दोघाले बुक्का बुक्क्यानं मारू. येती पेऊन झोपण्यापेक्षा तेथी जाऊन गेम करू ना. तू माझा असली दोस्त होस डेंग्या. अबे उठ, नाही ते कुत्रा येऊन तोंडामध्ये मुतल. चाल लवकर जाऊन गण्या भाऊ, आपण सवितीला त्या कार्याला पकडायचं आहे. माझ्या दोस्ताले सोडलं.
हाय कारू, तू तरी मले भुऱ्या म्हणत जा नाहीये, पुरा गाव मले कार्या म्हणते. या 10 दिवसात 300 रुपयाची फेअर अँड लवली लावलो, कमसे कम तू तरी मले भुऱ्या म्हणत जा. माझ्या कारू. पण कार्या, तू गण्यासारखा नको बोलू. चुपचाप राह ना बे गण्या भाऊ. हे ती का का करते तर पाहू तर दे. सविते, तुला गण्याची आठवण येते का नाही? मी कायले त्याची आठवण करू रे? लाल केस करून स्वतःला हिरो समजत होता माकू. सविते. डेंग्या, गण्या भाऊ. कार्या, माझ्यासाठी तरी थांब ना. माझ्या मित्राले देऊन धोका, तू दुसऱ्या सोबत खेळत आहेस छक्का चौका. तसा नाही डेंगू. कोणती कमी केलं होतो बे इले? हगीज पासून तर शेंबूड पुसाची रुमाल घेऊन देऊ पर्यंत मी इले पोसलो बे. पाय गण्या, फालतूचे नाटक नको करू. नाटक तर तू करत आहेस. एवढे 17 लपडे करण्यापेक्षा धंदाच का नाही खोलली? डेंग्या, तोंड सांभाळून बोल, नाही तर का तोंडावर चुम्मा देशील? ये ना, दे ना मला चुम्मा बे डेंग्या. नाही ना गण्या भाऊ, तू थांबे, मी पाहतो हे कशी देते तर मला चुम्मा. बे, मोक्याचा फायदा घेऊन राहिलास का बे तू? हे पाय गण्या, आपला लपडा होता तर तुटला. आता मले तुझ्यासोबत अजिबात नशे राहायचा, तर मग माझ्यासोबत राय डेंग्या. गेले काय हे? माय बापा गा, हे तर येतीच आहेत. ह्या अशा भेवकूड पोराले आपला बॉयफ्रेंड बनवलीस काय? माझ्या गण्या भाऊ मंदी का कमी होती? लवकरच थकते हा. हा? म्हणजे कोटी चल म्हणला नाही, हा करू का म्हणला नाही, याच्यासाठी पैसे दे म्हणला नाही. तुले पैसे देऊ देऊच तर झालोय मी भिकारी. झालास तर कोणाला सांगतेस मले? सविते, माझ्या तळपायाची आग आता माझ्या मस्तकात जाऊन राहिली. तू साईडला हो बे डेंग्या, मले बोलू दे बरं हिच्या सोबत. सांग, तुझा का फैसला आहे? मले नशे रावाचा तुझ्यासोबत. एक्का बादशाह क्वीन गुल्ल्या. मलाही नशे रावाचा तुझ्यासोबत रसगुल्ल्या. लमचे, तुझ्यापेक्षा तर माझ्या गावची कुत्री परवडली. कमसे कम दोन बिस्कुट टाकल्यावर इमानदारीनं आपला रिश्ता निभावते. पण लमचे, तू बाईच्या रूपामध्ये नागिन आहेस तू, नागिन. असा नेवला बनून डसीन ना तुले. फक्त आता सरकारी नोकरी भेटू दे मले. सरकारी nokri? हो, sarkari nokri. तू धोका दिलीस ना मले. पाय आता कपारावर कापूर मांडून नाही बनीन तर IAS IPS. अबे गण्या भाऊ, आपली बाबू बनाची अवकात नशे, डायरेक्ट IPS IAS. चुतिया कोटला. सविते, तुझ्या घरासमोरून लाल दिव्याची गाडी नाही घुमवलो ना मी, त्या नावाचा गण्या नाही मी गण्या. ये बात गण्या भाऊ, मला दिलीस ना तू धोका. पाय आता तू शेंबूड चाटून राय म्हणलो. असा भुरुम भुरुम करून तुझ्या घराजवळून बुलेट नेईन अन तो गरम गरम सायलेन्सर त्या कार्याच्या ढुंगणाला लाचवीन. त्यानं बे तिकडे काटावर 12वी पास झाला ना आला मोठा येती. हा दिवस लक्षात ठेवतो सविते.
तुझ्या मायबापाच्या खानदानात तेवढा अमीर नसेल जेवढा अमीर मी बनीन. इज्जती सकट विकत घेईन सर्वांले. लोपर साले, चल बे डेंग्या. प्रश्न क्रमांक 1, बाबर भारतामंदी कधी आला? हा बाबर कोण हो? अन हा कायला आला भारतामंदी? बे डेंग्या, तू बाबरला ओळखतेस का बे? हो, पाकिस्तानचा क्रिकेट प्लेअर हो. अबे हा कधी आला बे भारतामंदी? सकाळच्या ट्रेननं आला असल. बकऱ्या, बाबर म्हणजे मुघल साम्राज्याची स्थापना करणारा बाबर असल. अन तो भारतामंदी 1519 ईसाई मध्ये आला होता. बापरे आई, तू तर शिकलेली आहेस व. अंकाचं बापू MPSC चे 2 अटेम्प्ट देऊ ना हो. तिसरा अटेम्प्ट दे ना माझ्यासोबत. मी तर म्हणतो तुला MPSC चा अध्यक्ष बनवायला पाहिजे. चल बकऱ्या चल, अभ्यास कर. तू काय आलीस व येती? काय तुला सांगायला आलो, सायंकाळी रवी भाऊकडे जाऊन कोंबडीचे अंड्याचे पैसे घेजो आणि तेथूनच दळण दळून आणजो. अशानं कसा पास होईन मग मी हा MPSC UPSC चा पेपर? त्या पेपरामध्ये जाऊन रवी भाऊचे अंडे लिहू का हो? मला नको सांगू. पाहिलास का डेंग्या, सक्की माय माझ्यापासून जडत आहे. काहून तर मी MPSC चा अभ्यास करत आहो म्हणून. दळण दळायला माणूस ठेवीन भाऊ मी. मला फक्त लागू दे बापू sarkari nokri. अबे तर गोष्टी हाकलल्यानं लागल का बे? बरं मी का म्हणतो डेंगू, थोडसा झोपू का बे? आलास ना आपल्या लाईनीवर. 8 बाय 8ची सब्बल आणला भाऊ मी. तू जर का झोपलास का इकडे तुझ्या ढुंगणातच कुचकतो. झोपना मना है गण्या भाऊ. आठवून सवी दिलं तू कर अभ्यास. कसा घेशील बे बदला जर का तू पेपरच नाही होशील पास. जय श्री राम. मुझे इस मिट्टी की सौगंध, मेरे आंख से खून भी निकल जाए तब भी मैं पढ़ाई करना नहीं छोड़ूंगा. हाँ लगो लगो. थांबे, तोंड धुवून येतो. टाइम नाही, 2 मिनिट नाही झाले वाचायला लागलो तर झोप आली. हाय, तुझ्या हिशेचा मी झोपतो गण्या भाऊ. प्रश्न क्रमांक 357. बे प्रश्न क्रमांक 1 वरून डायरेक्ट 357. हे मधामधले प्रश्न हे आपले बाय हातचे खेळ आहेत. गुलगुले खाजवल्यासारखा हे प्रश्न सोडू शकतो. बस यही कॉन्फिडन्स होना गण्या भाऊ. हा, प्रश्न क्रमांक 357, पृथ्वी गोल आहे का चापट? डेंग्या, पृथ्वी गोल आहे का चापट बे? अबे गोल असती तर आपण खाली पडलो नसतो ना बे. चापट आहे चापट, म्हणूनच तर आपण इथे उभे आहोत. Okay okay. प्रश्न क्रमांक 401. बहीण, मधातले प्रश्न सोडत जातेस का बे? डेंगू, मधातले प्रश्न बहुत सोपे आहेत. सा मधातला एक प्रश्न वाच बरं. अपाय, न्यूटन हा कोण होता? कोण होता? न्यूटन हा सवितीचा मामा होता. तुझ्या कपारावर घुटली घासू का बे? न्यूटन हा इतिहासामधला डॉक्टर होता बापू. अंबर मी बुकामंदी पाहतो, येती तर लिहिलाय का न्यूटन सायंटिस्ट होता. मला सुकड लागली, मी येतो सुकडून. असे खोटे उत्तर सांगशील तर कसा पास होईन बे मी? सविती तर माझ्या प्यारवर मुतली, आता तू माझ्या दोस्तीवर हगू नको. बहुत झाले हे प्रश्न गिसना, आता थोडेसे व्हिडिओ पाहतो. मुन्नी बदनाम हुई गाना. ए गण्या भाऊ, एकटीच उभा आहो म्हणलो मी. चल अभ्यास कर साल्या, नाही तर टाकतो ढुंगणामध्ये हा भाल्या. अब साइन कॉस थीटा. अबे इतिहासाच्या पुस्तकामध्ये गणिताचे प्रश्न वाचतेस का बे?
गण्या भाऊ, ऑल the best मेरे यार. मस्त चांगला रेटू रेटू पेपर दे. दोन चार पेन ने सोबत न त्या पेपरामध्ये भक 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 ली. पूर्ण कॉलेजचे कागद संपतील एवढे कागद मांग. अजी डेंगू शेठ, कॉम्प्युटरवर पेपर असते ते ती. असा मग कॉम्प्युटरवर पेनानं लिहायचा का बे? तू जा बे, निंबू पाणी पिऊन ये बरं. बे गण्या भाऊ, जा जा, चांगला पेपर सोडव. डेंगू, माझा पेपर तरी बरोबर जाईल का नाही बे? काऊन नाही जाईल गण्या भाऊ? माझ्या या डोळ्यासमोर तू किती अहोरात्र परिश्रम घेऊन अभ्यास केलास. हा सूर्य उत्तरेकडून निघून दक्षिणेकडे मावळायचा, पण माझा मित्र अभ्यासावरून कधी उठला नाही. बे डेंग्या, पहिली ती एक गोष्ट, तुझ्या घुटल्या कपारावर येतले तुला मारीन. न दुसरी गोष्ट म्हणजे बापू, सूर्य उत्तरेकडून नाही, सूर्य पश्चिमेकडून निघते आणि पूर्वकडे मावळते. थोडसा अभ्यास केला असतास तर माझ्यासारखा हुशार झाला असतास. माझ्या हिशाचा अभ्यास केलास ना तू? डेंग्या, थोडसा भेव भेव लागत आहे बे मले. तू भेव नको गण्या भाऊ. आठवते सवितीचे दिवस, जे तुझ्यासोबत असताना माझ्यासोबत गुलुगुलू करे का? अगं गुलुगुलू गोष्टी करे अन तुले सोडून ते कार्याकडे गेली. अबे आठव तो दिवस जेव्हा तू लाल दिव्याची गाडी तिच्या घराजवळून घुमवशील. जय श्रीराम गण्या भाऊ, जा आणि सुटसुटीत पेपर दे. मी गाडी जवळ थांबून राहतो. जय श्रीराम. मला वाटलाच होता हा गण्या तोंड कारा करण्याच्या लायकीचा आहे म्हणून. कोठी गेली रे घुबडा तुझी लाल दिव्याची गाडी? का डेंग्या, तुझा मित्र का ना माझ्या घराजवळ भुरुम भुरुम करणार होता ना? पस्तुराले सरकारी नोकरी का ना लागणार होती? गाढवावर बसून आला माकू. सविते, बिजली गिरेगी आकाश में, आवाज से बहरे होंगे तेरे कान. इस डोंकी शेठ को गधा ना बोलो, वरना मारेगा तेरी. बबे डेंग्या, कोठी गेलाय तुझा लवर कार्या? हाय डार्लिंग सविता, पुढच्या महिन्यात लग्नाला येवा जो आमच्या. फुकटचा वांगा भात खावाले. तूच खा मस्त वांगा भात ढुसू ढुसू. आता तर आम्ही रोजही चिकन मटन खाऊन. आणि राहिली गोष्ट लाल दिव्याच्या गाडीची, पुढच्या 2 दिवसात येणार आहे. म्हणजे हे का आपला गण्या भाऊ पेपर पास होऊन सरकारी नोकरीवर लागला आहे. का? निंबाच्या काडीनं दात घासून रहे आता. बे डेंग्या, तुला किती वेळ सांगू बे, छोटे लोगों के मुंह नहीं लगना करके. काही आपली व्हॅल्यू आहे का नाही? त्या गरीबासोबत बोलतेस का बे? बस्तरवारी पार्टी आहे कार्या, पोरा पोरायची. आमच्या बांधीमध्ये गण्या भाऊ मटणाची पार्टी देत आहे आणि एक आयटम सांग ठेवत आहे. येशील पावालं फुकटामंदी. गण्या ऐक ना. कसे ऐकायचा मले, माझे कान बहिरे झाले आता.
गण्या, मी तुला आताही तेवढाच प्यार करतो रे. केली असतीस तू मले प्यार तर लपडे नसतीस ठेवलीस चार. विश्वास ठेव म्हणलीस मले, अन गावभर फिरलीस तोंड माराले. अरे सविते, पण मी तुझ्यावर आता प्रेम करतो ना. कार्या, तू आपल्या घरी जा रे. मी तर माझ्या गण्यावरच प्यार करतो. गण्या भाऊ देते तुले आंबा. भेटली सरकारी नोकरी आणि नागिन बदलवलं रूप. साइड में हो जाओ गरीब लोग, जाने दो हमको गुपचुप.
ए, जावई.
जावई बापू, थांबा ना. गण्या भाऊ करून आदा पादा चालव यायच्या अंगावरून गदा. डेलीच मले धोका, पस्तावा नशे होत मले. पछतावा तर बाई होईल तुले. महाराष्ट्र राज्य, मुक्काम धुलधुली पोस्ट. नसल भेटला मले प्यार, पण भेटला मले एक जिगरी दोस्त. जय श्रीराम.